सहकारी साखर कारखान्याच्या संचालक मंडळाच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी आज मतदान सुरू आहे. 77 मतदान केंद्रावरती हे मतदान सुरू आहे. इंदापूर आणि बारामती तालुक्याच्या दोन तालुक्याच्या भागामध्ये विविध ठिकाणी हे मतदान सुरू आहे. परंतु या मतदानाचा जो दर आहे, मतदानाची टक्केवारी आहे ती अतिशय कमी आहे. आतापर्यंत सरासरी 35 ते 40% मतदान झालेलं आहे. खरं तर या मतदानामध्ये मतदारांकडून उत्स्फूर्तपणे मतदान होणं अपेक्षित होतं. छत्रपती सहकारी साखर कारखाना सध्या आर्थिक अडचणीत आहे आणि याच अडचणीतून बाहेर काढण्यासाठी पॅनल म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस आणि शेतकरी कृती समितीचं जय भवानी माता पॅनल असेल किंवा भाजप, शिंदे गट आणि एकूणच सगळ्यांचं मिळून छत्रपती बचाव पॅनल असेल, या दोन्ही पॅनलच्या माध्यमातून छत्रपती सहकारी साखर कारखान्याला आर्थिक अडचणीतून बाहेर काढण्याचे आश्वासन दिले जात आहे. त्या पार्श्वभूमीवर मतदारांचा जो उत्साह पाहायला हवा होता तो मात्र दिसत नाही. खरं तर मतदारांनी स्वतःहून घराबाहेर पडून मतदान करणं अपेक्षित होतं, परंतु अनेक भागामध्ये 27-28% दुपारच्या वेळेपर्यंत हे मतदान झालेलं आहे आणि ही आकडेवारी अतिशय निराशाजनक आहे असं म्हटलं वावगं नाही. ज्या मतदारांना हा छत्रपती कारखाना आर्थिक अडचणीतून बाहेर यावा असं वाटत असेल तर त्या मतदारांनी स्वतःहून बाहेर पडून मतदानाचा हक्क बजावण्याची आवश्यकता आहे. संध्याकाळी 5 वाजेपर्यंत हे मतदान होणार आहे. आत्ता 2:15 वाजलेले आहेत. साधारणपणे फक्त एक अडीच तासाचा कालावधी आहे आणि या अडीच तासाच्या कालावधीमध्ये मतदानाची टक्केवारी वाढणं अत्यंत गरजेचं आहे. ज्या सभासदांना, ज्या मतदारांना निवडणुकीच्या अगोदर हा छत्रपती कारखाना बाहेर यावा असं तळमळ वाटत होते आणि ते खूप बोलत होते, त्यांनी खरं तर आता बाहेरून मतदान करण्याची आवश्यकता आहे. आणि आपापल्या गावामध्ये हे मतदान केंद्र असतानाही अत्यंत जिव्हाळ्याच्या आणि संवेदनशील विषयावर लोक मतदानासाठी बाहेर पडत नाहीत, ही अतिशय लाजीरवाणी बाब आहे. खरं तर सगळ्यांना हा मतदानाचा हक्क मिळालेला आहे, तर तो मतदानाचा हक्क बजावण्याची आवश्यकता आहे. त्यामुळं छत्रपती कारखान्याच्या या संचालक मंडळाच्या निवडणुकीमध्ये संध्याकाळी 5 वाजे मतदान होतं ही आकडेवारी पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरेल, कारण याच मतदानावरती निकाल देखील अवलंबून असणार आहे.